2 ते 3 महिने टिकणारं चॉकलेट मिल्कशेकचं प्रिमीक्स कसं बनवायचं ते पाहूयात. 5च मिनिटात हे प्रिमीक्स बनवून तयार होईल आणि हवं तेव्हा फक्त दुधामध्ये ही पावडर मिक्स करून लगेचच मिल्कशेक बनवून तयार होईल. वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट मिल्कशेक्स बनवू शकता, सोबतच मस्त क्रीमी चॉकलेट आईस्क्रीमसुद्धा बनवू शकता. उन्हाळ्यातला मुलांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे चॉकलेट मिल्कशेक किंवा चॉकलेट आईस्क्रीम. त्यामुळे प्रिमीक्स तयार असेल तर पाहिजे त्यावेळी त्यांचा आवडता पदार्थ बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे. यामध्ये 1/3 कप कोका पावडर घेतलेली आहे. मुलांना चॉकलेटचा फ्लेवर जर जास्त आवडत असेल तर यापेक्षा जास्त कोका पावडर वापरू शकता. अर्धा कप कोका पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. यामध्ये पाव कप मिल्क पावडरसुद्धा लागणार आहे. यामुळे मिल्कशेकला चांगला दाटसरपणा येईल. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि सोबतच 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर 4 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. या दोन्हीमुळे मिल्कशेक क्रीमी बनेल आणि आईस्क्रीमसुद्धा मस्त सेट होईल. आता फक्त 2 ते 3 वेळा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे साखरेची सुद्धा पावडर बनते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतात. आणि हे पहा, फक्त 5च मिनिटात चॉकलेट मिल्कशेक प्रिमीक्स बनवून तयार झालं. चॉकलेट मिल्कशेक बनवताना फक्त दुधामध्ये ही पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची, त्यामध्ये नंतर साखर किंवा इतर काहीही घालायची गरज लागत नाही. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, 2 ते 3 महिने चांगलं टिकतं. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर अजून काही महिने चांगलं टिकेल. चॉकलेट मिल्कशेक प्रिमीक्स आहे म्हटल्यानंतर मुलंसुद्धा खूप खुश आहेत, कारण यापासून कधीही आता आईस्क्रीम आणि मिल्कशेक लगेच बनवून तयार होणार आहे. तर सुरुवातीला मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी 2 ग्लास दूध उकळायला ठेवलेलं आहे. थोडंसं हे दूध गरम झालं की एका वाटीमध्ये 2 ते 3 पळी काढून घ्यायचं, कारण हे प्रिमीक्स आपल्याला थोड्याशा कोमट असलेल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती मिल्कशेक बनवायचा आहे त्या हिशोबाने दूध काढून घ्यायचं. 2 ग्लास मिल्कशेक मी बनवणार आहे, त्यासाठी 2 चमचे हे प्रिमीक्स यामध्ये काढून घेतलं. दुधामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याच्या गाठी शिल्लक ठेवायच्या नाहीत. असं कोमट दुधामध्ये हे प्रिमीक्स मिक्स करून घेतल्यामुळे अजिबात गाठी होत नाहीत. तर हे पहा, हे आता दूध तयार झालेलं आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. दुधाला सुद्धा हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे चॉकलेट प्रीमिक्सचं मिश्रण पुन्हा हलवून घेतलं. एका हाताने हे दुधामध्ये घालत राहायचं, दुसऱ्या हाताने दूध ढवळत राहायचं. यामुळे यामध्ये छोट्या छोट्या गाठीसुद्धा तयार होणार नाहीत. तर हे पहा, दुधाला सुद्धा मस्त रंग आलेला आहे. साखर तर आपण प्रीमिक्समध्ये घातलेलीच आहे, त्यामुळे आता दुधामध्ये काहीही घालायची गरज लागत नाही. पण मुलांना जर जास्तच गोड मिल्कशेक आवडत असेल तर थोडीशी यामध्ये साखर वापरू शकता. यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे फक्त 2 ते 3 मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे. हे दूध रूम टेम्परेचरला आलं की 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे मस्त थंडगार दाटसर असा चॉकलेट मिल्कशेक बनून तयार होतो. तर हे पहा, फक्त दुधामध्ये हे प्रीमिक्स आपण जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. दुधामध्ये शिजवून घेतल्यामुळे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजलं जातं, त्यामुळे मिल्कशेकला हवा तसा दाटसरपणा येतो. मोजून 5च मिनिटात मिल्कशेक बनून तयार होतो, पण थंड व्हायला मात्र 1 तासभर लागतो. ग्लासच्या आतमधून थोडंसं चॉकलेट सिरप लावून घेतलेलं आहे आणि मस्त थंडगार क्रीमी चॉकलेट मिल्कशेक बनून तयार झाला.
मुलांना आवडतील तसे वेगवेगळ्या प्रकारचे चॅाकलेट मिल्कशेक तुम्ही यापासून बनवू शकता. यामध्ये चॉकलेटचं आईस्क्रीम घालून सुद्धा हे मिल्कशेक बनवू शकता. गार्निशिंगसाठी चॉकलेटचं सिरप वापरलेलं आहे. या ठिकाणी चॉकलेटचे चिप्स वापरू शकता किंवा चॉकलेटसुद्धा वापरू शकता. एकदा जर हे प्रिमीक्स तयार असेल ना तर मिल्कशेक बनायला फक्त 2च मिनिटाचा वेळ लागेल. या प्रीमिक्सपासून बनलेलं थंडगार मिल्कशेक चवीला सुद्धा अतिशय छान लागतं. आता यापासून आईस्क्रीम कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे. यामध्ये पाव कप हे प्रिमीक्स घेतलं. एवढ्या प्रीमिक्समध्ये भरपूर आईस्क्रीम बनवून तयार होतं. आता व्हिस्करच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हवं तर इथे हलकंसं कोमट केलेलं दूध वापरू शकता, म्हणजे ही पावडर दुधामध्ये मिक्स व्हायला कमी वेळ लागतो. तर हे पहा, पावडर चांगली मिक्स झालेली आहे. आता आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी मंद आचेवरच सतत हलवत राहायचं. तर मंद आचेवरच फक्त 4 ते 5 मिनिटे हे थोडंसं आटवून घेतलेलं आहे. यापेक्षा दाटसर हे आपल्याला करायचं नाही. याला चांगली उकळी फुटलेली आहे, रंगसुद्धा चांगला आलेला आहे. फक्त 5 मिनिटे शिजवून घेतलं, गॅस बंद केला आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, असंच ओट्यावरती ठेवून रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आईस क्यूब्स घेतले. यावरती एक दुसरं भांडं ठेवलं. आता यामध्ये 1 कप फ्रेश क्रीम घेतलेली आहे. आता हँड मिक्सरच्या साह्याने हे चांगलं फेटून घ्यायचं. आईस्क्रीम मस्त सेट होण्यासाठी शक्यतो हँड मिक्सरचा वापर करायचा, म्हणजे ही जी क्रीम आहे ती चांगली फ्लफी होते आणि त्यामुळे आईस्क्रीमसुद्धा व्यवस्थित सेट होतं, मस्त क्रीमी होतं. फक्त 5 मिनिटे ही क्रीम फेटून घेतली. पूर्णपणे थंड झालेलं जे चॉकलेटचं दूध होतं ते यामध्ये काढून घेतलं. आता पुन्हा 5 मिनिटे हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. आता एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हे काढून घ्यायचं, झाकण लावायचं आणि फ्रीझरमध्ये एक रात्रभर सेट करून घ्यायचं. क्रीम फेटून घेताना भांड्याच्या खाली आईस क्यूब्स घेतल्यामुळे क्रीम कमी वेळेमध्ये फ्लफी बनते, जास्त वेळ फेटायला लागत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी हे आईस्क्रीम मी बाहेर काढलेलं आहे. थोडा वेळ हा कंटेनर असाच बाजूला ठेवून द्यायचा आणि त्यानंतर हे आईस्क्रीम आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनिटे याचं झाकण काढून असंच हे मी बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम अगदी व्यवस्थित निघत आहे. तर हे पहा, मस्त क्रीमी आईस्क्रीम बनलेलं आहे, व्यवस्थित सेट झालेला आहे. आईस्क्रीम बनवताना मी व्हिप्ड क्रीमचा सुद्धा वापर केलेला नव्हता, फक्त फ्रेश क्रीम वापरलेलं आणि तरीसुद्धा आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेला आहे. पाव कप प्रिमीक्स वापरलेलं होतं, त्यापासून 9 ते 10 स्कूप चॉकलेट आईस्क्रीम बनवून तयार होईल. आईस्क्रीम बनवण्यासाठी दूध आणि क्रीमशिवाय यामध्ये बाकीचं काहीही घालायची गरज लागत नाही. तर पाहिजे त्यावेळी मुलांचं सगळ्यात आवडतं चॉकलेट आईस्क्रीमसुद्धा बनवून तयार होईल. तर असं हे 2 ते 3 महिने टिकणारं हे चॉकलेटचं प्रिमीक्स नक्की करून पहा. मुलांच्या आता सुट्ट्यासुद्धा चालू झालेल्या आहेत, त्यामुळे सुट्टीमध्ये खाण्यासाठी त्यांच्या आवडीचा सगळ्यात आवडता पदार्थ लगेचच बनवून तयार होईल. Chocolate milkshake, chocolate ice cream तर यापासून बनतंच, याशिवाय चॉकलेट कुल्फीसुद्धा बनवू शकता. या एकाच प्रीमिक्सपासून वेगवेगळे पदार्थ बनवून तयार होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखरेचा कमी वापर तुम्हाला करायचा असेल तर प्रीमिक्समध्येच साखरसुद्धा कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. अशाच बऱ्याच सरबत प्रीमिक्स किंवा इतर प्रीमिक्सच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा.
तर हे प्रिमीक्स आणि या दोन्हीही रेसिपीज नक्की करून पहा.